ओके.
जास्वंदी फुल आहे, तसेच असे चक्र पॅटर्न आहेत. आतमध्ये पण भरपूर सायझेस आहेत. मोस्ट सेलिंग आपले डोम मुकुट. नमस्कार मूषक आहे, खूप डिझाईन्स आहेत त्यामध्ये. असे बॉल्स, तसेच स्टोन वर्क मध्ये पण खूप डिझाईन्स आहेत. हा दुर्वांचा हार आहे, स्वस्तिक त्रिशूल, ओरिजिनल मयूर पंख. हे डोम मुकुट मध्ये खूप व्हरायटी आपल्याकडे. आणि असं कस्टमाइज करून आपण हे असं छत्र आहे, इथे पकडू शकतो आपण पूर्ण हात भरण्याचं.
ओके. स्टँड वाले.
हे विथ स्टँड असणार आहे. हा 3 फूटचा आहे, ज्याची साइड मधून ते 17 इंच, ही 9 फुटाची पूर्ण कंटी आहे.
ओके.
हा हे 3 फुटाचे हार आहेत. हा 4 फुट, हा मुंबईचा राजा हार आहे. ह्याच्यामध्ये तर एक लालबागचा राजा हार आहे. हे अशा टाईपचे मोदक हार आहेत.
अरे वा. स्टार्टिंग.
हा, हे 250 रुपयापासून चालू आहे.
ओके.
असं जास्वंदी हार आहे.
आपल्याकडे पाहिजे गणपती बाप्पाला जसे पाहिजे ते ज्वेलरी मिळून जातील. नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. सर्वात पहिला सगळ्यांना गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. जसं की गणेशोत्सव हा लवकरच येत आहे पुढच्या महिन्यात, तर आपण आलो आहोत मालाड पश्चिमेला दिलखुश फॅशन ज्वेलरी या ठिकाणी. या ठिकाणी तुम्हाला गणपती बाप्पासाठी लागणारे बरेच सारे दागिने पाहायला मिळतात, अलंकार पाहायला मिळतात, म्हणजेच ज्वेलरी पाहायला मिळतात. हे सगळे आपण आज या व्हिडिओच्या मध्ये पाहणार आहोत. हे सगळे आपण आज कव्हर करणार आहोत. तर जास्त वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. चला तर भेटूया आपण व्हिडिओमध्ये. तर हा समोर तुम्ही पाहू शकता आदित्य प्लाझा आहे, त्याच्या बाजूलाच आहे छेडा इंटरनॅशनल प्रायव्हेट लिमिटेड आहे, त्याच्या अपोजिटलाच आहे दिलखुश फॅशन ज्वेलरी. या ठिकाणी तुम्हाला बरेच सारे ज्वेलरी पाहायला मिळतात. चला तर मग आपण आतमध्ये जाऊन पाहूया काय काय आपल्याला पाहायला मिळतं. तर दिलखुश, सर्वात पहिला तुला गणपती बाप्पा मंगलमूर्ती.
मोरया मोरया.
तर गेल्या वर्षी आम्ही तुझ्याकडे आलो, बरोबर आहे? तर बरेच सारे तू गणपती बाप्पासाठी दागिने दाखवले होतेस. तर या वर्षी आपल्या व्ह्युअर्ससाठी नवीन काय आणलंस?
भरपूर सारे दागिने आलेत गणपती बाप्पांचे. जसे असे कड्यांमध्ये खूप रेंज आहे, हात पायमध्ये खूप रेंज आहे, दात मध्ये आलेत आणि बरेच सारे शस्त्र पण आले.
ओके ओके ओके. आणि आपल्याकडे सुरुवात होते या वर्षी कितीपासून होते?
बालीपासून सुरुवात आहे, 30 रुपयापासून सुरुवात आहे फक्त 30.
ओके, फक्त 30 रुपयापासून. ओके ओके, चल मग दाखवायला सुरुवात कर ना एक एक ज्वेलरी.
हो, जसे असे फुल मध्ये आहेत खूप रेंज.
ओके
जास्वंदी फुल आहे, त्याच्यामध्ये भरपूर सायझेस अवेलेबल आहेत.
ओके ओके
सोनपट्टी आहे, त्यामध्ये चिंतामणी सोनपट्टी पण येते, लालबाग राजा सोनपट्टी पण येते.
ओके
तसेच जसे चक्र पॅटर्न आहेत,
okay
golden work, Meena work. शस्त्रांमध्ये तर खूपच जास्त रेंज आहे.
ओके
असे दात 3 साईज मध्ये दात अवेलेबल आहेत.
okay ओके
आतमध्ये पण भरपूर सायझेस आहेत आपल्याकडे.
ओके.
प्रॉपर हा लालबागचा राजा हार, त्याच्यामध्ये पण खूप सायझेस आहेत.
अरे वा, हे काय एक्झॅक्टली?
हे कडे, ह्याला बोलतात राजदंड आपण बोलतो.
ओके, राजदंडा. हो, खूपच सुंदर.
तसे असे बाजूबंद पण आहेत.
अरे वा,
त्याचसोबत मोस्ट सेलिंग आपले डोम मुकुट, हे लालबाग राजा मुकुट आहे.
ओके.
भरपूर सायझेस मध्ये मुकुट आहेत आपल्याकडे. डोम मुकुटचं खूप सारी व्हरायटी आपल्याकडे.
ओके.
अशी मूषकची सेना पण आहे, ज्यामध्ये एकदम छोटा मूषक, त्याचसोबत असा नमस्कार मूषक आहे,
ओके. अरे वा. अरे वा.
विदाउट पार्ट मूषक,
ओके, अशामध्ये पण मिळून जातील.
विथ पार्ट मूषक.
ओके.
त्याचसोबत असे गजलक्ष्मीमध्ये पण खूप रेंज आहे.
अरे वा.
हे गिफ्टिंग पण आपण करू शकतो, गिफ्टिंग ऑप्शन. तसेच आपल्याकडे खूप सारे हार्स आहेत, खूप डिझाईन्स आहेत त्यामध्ये, असे बॉल चेन मध्ये, चेन पॅटर्न मध्ये.
याच्यामध्ये काय स्टार्टिंग रेंज कधीपासून कितीपासून असते याच्यामध्ये?
हे हार 800 रुपयापासून सुरुवात आहे.
ओके.
हे 1.5 फुटापासून कुठल्याही गणपतीला होऊन जाईल.
ओके.
असे फ्लावर पॅटर्न्स आहेत, Peacock pattern आहे, Unique fancy chain pattern आहे, फ्लावर पॅटर्न आहे.
Okay. Okay.
तसेच स्टोन वर्क मध्ये पण खूप डिझाईन्स आहेत. आणि हा लालबाग रायाचा हार,
ओके.
तसं तसं बॉल चेन मध्ये आहे. हे तुमच्या 1.5 पासून ते 3 फूट पर्यंत सर्व गणपतीला आरामात होऊन जाईल.
ओके.
हे ब्रॉड वाले हार आहेत, हे लॉंग वाले हार आहेत, हा ब्रॉड वाला हार आहे, हा दुर्वांचा हार आहे.
Okay, broad मध्ये. अरे वा.
आणि बरीच काही रेंज आपल्या शॉपमध्ये अवेलेबल.
ओके. आणि शस्त्रामध्ये आपल्याकडे हे समोर दिसतात ते शस्त्रामध्ये एक्झॅक्टली.
शस्त्रांमध्ये तर खूप जास्त रेंज आहे बघा.
ओके, त्याच्यामध्ये.
स्वस्तिक मध्ये आहे, स्वस्तिक त्रिशूल, त्याचसोबत ओम त्रिशूल पण आहे, असं मयूर पंख पण आहे, ओरिजिनल मयूर पंख आहे.
ओके. ओके. अरे वा. ओके.
असा त्रिशूलच्या आतमध्ये मयूर पंख पण आहे.
बरेच सारे याच्यामध्ये मिळून जातील. ओके.
आणि बरीच रेंज आहे. असे मोठे त्रिशूल पण आहेत.
ओके, मोठ्या साईज मध्ये पण अशी मिळून जातील.
बरं,
दिलखुश, मुकुटमध्ये खूप व्हरायटी आहेत.
हे डोम मुकुट मध्ये खूप व्हरायटी आपल्याकडे.
Okay.
हा छोटा 1 फूट पासून ते असा मोठा 4 फूट पर्यंत मध्ये भरपूर जास्त रेंज आहे.
ओके. ओके. ओके.
आणि असं कस्टमाइज करून आपण बनवलं पण आहे.
ओके, कस्टमाइज पण करून देणार?
हो, पीओपी नुसार असं प्रॉपर फिट होणार.
अरे वा. ओके.
हे असं छत्र आहे, पकडा तुमच्या 4 ते 5 फुटी मूर्तीला खूप जास्त असं शोभणार आहे.
ओके.
यामध्ये सायझेस आहेत, वरती आपल्याकडे खूप सायझेस दिसत आहेत.
ओके.
यामध्ये 6 इंच आहे, 9 इंच आहे, 1 फूट आहे, 15 इंच आहे, त्याचसोबत 1.5 फूट आहे आणि 2 फूट पर्यंत असे छत्र अवेलेबल आहे.
ओके. ओके.
हो, मोठ्या मूर्तींसाठी पण आपल्याकडे शस्त्रामध्ये खूप जास्त रेंज आहे.
ओके.
जसे असं त्रिशूल विथ फ्लावर
ओके.
इथे पकडू शकतो आपण.
ओके, तशा टाईप मध्ये.
हो, आणि हे रिमुवेबल.
अरे वा.
तसेच मोठी सायझेस पण आहे, असा परशु पण आहे, असा हँडवर्क वाला पण त्रिशूल आपल्याकडे अवेलेबल आहे, पूर्ण हात भरणीचा.
ओके, अशामध्ये पण मिळून जाईल. ओके. ओके.
आणि मागे काय पाहतोय मी, मागे तिकडे पण आहेत ते.
हे स्टँड वाले आहेत, हे विथ स्टँड असणार आहे.
ओके, स्टँड वाले
हा 3 फूटचा आहे, हा 1 फूट पासून चालू आहेत.
ओके
सगळे सायझेस आपल्याकडे अवेलेबल आहेत.
ओके, त्याच्यामध्ये असे खूप प्रत्येक साईज मध्ये मिळून जातील आपल्याकडे. आणि याच्यामध्ये पण समजा कस्टमाइज पाहिजे तर मिळून जाईल काय?
बरोबर. याच्यामध्ये कस्टमाइज भेटून जाईल.
ओके. आणि पाठी मी पाहतोय मुकुट सगळे आहेत ते.
हे फ्रंट मुकुट आहेत, मोठे मोठे मुकुट, म्हणजे पकडा 5 फूटच्या वरचे जेवढे मूर्ती असतात ते सायझेस मध्ये आहेत.
ओके
त्याचसोबत असे मोठे मोठे पण आहेत जे ज्याची साइड मधून ते 17 इंच ब्रॉडनेस आहे त्यांची.
ओके, बापरे, एवढे मोठे मोठे पण मिळून जातील.
हा 19 इंचाचा आहे. हे 8 फुटी मूर्तींना आरामात होऊन जातात.
ओके. आणि याचं वजन कसं एकदम हेवी असतं की?
पकडा अंदाजे अर्धा किलोच्या आसपास असेल, अर्धा किलो 700 ग्राम.
ओके. आणि पाठी एवढी मोठी कंठी पाहतोय मी.
ही 9 फुटाची पूर्ण कंटी आहे, एका फ्रेम मध्ये येणार पण नाही तुमच्या.
ओके, ही 9 फुटाची पूर्ण. अरे हा, पुष्कळ मोठी आहे. आणि त्या साईडला पण बरेच सारे आहे बघा, पाहू शकतो आपण.
हा हे 3 फुटाचे हार आहेत, हा 4 फुटाचा हार आहे, हा पट्टा हार आहे 2 फुटाचा आहे, हा मुंबईचा राजा हार आहे. ह्याच्यामध्ये तर 1 फूट पासून चालू आहेत, पूर्ण हँडवर्क डिझाईनचा आहे. हा लालबागचा राजा हार आहे,
हो हो,
हा जास्वंदीचा हार आहे, हा 2 फुटाचा हार आहे.
ओके.
हा
याच्यामध्ये मोठी साईज पण मिळून जाईल का?
5 ते 6 फुटच्या मूर्तीला खूप जास्त पणे शोभणार.
ओके. दिलखुश, आतापर्यंत तू हार वगैरे दाखवले बरोबर आहे, त्याच्यामध्ये कमी रेंज मध्ये कुठले आहेत ते अवेलेबल आपल्याकडे?
बरोबर आहेत ना आपल्याकडे मोदक हार आहेत, जास्वंदी हार आहेत.
ओके, अरे वा, अरे वा.
हे अशा टाईपचे मोदक हार आहेत. हे स्वस्तिक वाला आहे, हा डबल लाईन वाला आहे.
ओके
त्यामध्ये 3 लेअरचे पण भेटतात.
ओके ओके
तसं जसं जास्वंदी हार आहे, कलर वाला जास्वंदी हार पण अवेलेबल आहे.
ओके
ही मोठ्या हाईटची आहे, 25 ते 30 इंचापर्यंत आहे.
ओके
अशा टाईपचा फुल जास्वंदी हार आहे. इथे ग्रीन आहे, पुढे पिंक आहे.
ओके. याच्यामध्ये स्टार्टिंग कितीपासून आपल्याकडे रेंज मिळेल याच्यामध्ये?
हे 250 रुपयापासून चालू आहे.
250 पासून स्टार्टिंग आहे.
हा, हे 250 रुपयापासून चालू आहे.
ओके
असं जास्वंदी हार आहे, हा जाणवा
ओके.
आणि हे
म्हणजे आपल्याकडे पाहिजे गणपती बाप्पाला जसे पाहिजे ते ज्वेलरी मिळून जातील, बरोबर आहे?
टोटल A to Z आपल्याकडे भेटते.
तर इकडे आता माहिती तर खूप चांगल्या रीतीने सांगितलीस तू, तर ते लोकांनी यायचं कसं इथे?
बरोबर. इथे स्टेशन पासून 5 ते 10 मिनिटं वॉकिंग आहे तसं तर, आणि मलाड वेस्ट मध्ये लोकेटेड आहे.
ओके
तुम्ही गुगल मॅप्स मध्ये टाकू शकता Dilkhush fashion jewellery, proper address येऊन जाईल.
ओके, चालेल दिलखुश, खूप चांगल्या रीतीने इकडची माहिती सांगितली त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आमचे जे Viewers आहेत ते लवकरात लवकर यावे आणि हे जे ज्वेलरी ते परचेस करावे अशी आम्ही आशा बाळगतो.
Thank you.
आणि तुला पुढच्या वाटचालीसाठी तुझ्या खूप खूप शुभेच्छा.
चालेल.
चला तर मग यावेळेला आपण इकडेच समजा. कसे वाटले इकडचे गणपती बाप्पासाठी लागणारी ज्वेलरी नक्कीच कमेंट करून कळवा. आणि खूप सुंदर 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 ज्वेलरी आहेत या ठिकाणी, ते म्हणजे मालाड पश्चिमेला दिलखुश फॅशन ज्वेलरी या ठिकाणी. तर या ठिकाणी नक्कीच भेट द्या आणि या सगळ्या ज्वेलरीचा लाभ घ्या. गणपती बाप्पा लवकरच विराजमान होणार आहेत, गणेशोत्सव लवकरच येतोय, तर लवकरच या ठिकाणी भेट द्या. चला तर भेटूया पुढच्या वेळी. तुम्ही स्वस्त राहा आणि मस्त राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. असेच नवीन नवीन विषय तुमच्यापर्यंत घेऊन येत राहील. तोपर्यंत बाय बाय.